विकी वाघ सरांनी आम्हा सगळ्यांना बोलवलं, कॉल केला आणि करण सर जे आमचे गुरु आहेत, या दोघांनी मिळून जे आम्हाला बोलवलं, आम्ही सर्वांनी एकत्र काम केलं. आमचा सरांचं स्किल्स आणि सरांच्या डायरेक्टर स्किल्स हे दोघं एकत्र येऊन जे आम्ही काम केलं आणि आम्हाला भरपूर आवडलं. Thank you so much.
नमस्ते मित्रांनो, माझं नाव करण गायकवाड आणि आमचं नुकतंच एक गाणं प्रदर्शित झालं आहे अंबाबाई. त्या गाण्याच्या मध्ये मी एक अंबाबाईची भूमिका केली आहे, ज्याच्या अंगात येते माता, त्या लुकमध्ये मी आहे मेन डान्सरमध्ये. सो प्लीज जावा तुम्ही सगळेजण जाऊन यूट्यूबवरती बघा की आपलं नुकतंच रिलीज झालेलं गाणं तुमच्या सगळ्यांच्या मतपसंतीस उतरावं हीच आमची इच्छा आहे. Thank you so much.
नमस्कार, मी नेहा पुसेकर. विकी वाघ यांचं अंबाबाई हे गाणं आत्ता नुकतंच रिलीज झालेलं आहे आणि सगळ्यांनी ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खरं तर सांगायची गोष्ट ही आहे की ह्या गाण्यामध्ये सगळे कलाकार हे कोल्हापूरचेच आहेत, त्यामुळे कोल्हापूरकरांनी तर नक्कीच हे गाणं ऐकायला हवं ही माझी इच्छा आहे. सो लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा. Thank you.
Okay, नमस्कार, मी विकी वाघ. आमचं आत्ता एक अंबाबाई एक गाणं रिलीज झालं आहे. गाण्यात आम्ही एका सामाजिक विषयावरती बोललो आहे. लोककलावंत आपले जे मराठवाड्यातील बरेच महाराष्ट्रातील जे लोककलावंत त्यांच्याविषयी बोललो आहे. गाणं मुळात आम्ही कोल्हापुरातल्या मातीत शूट करायचं कारण हे आहे की माझं जे प्रेम आहे कोल्हापूरचं, त्याविषयी मला ते गाण्यात बोलायचं होतं. गाण्यातला विषय तुम्ही गाण्यामध्ये तुम्हाला कळेल. तर माझी इच्छा आहे की प्लीज सगळ्यांनी गाणं बघा. गाण्यातला विषय तुम्हाला आवडल्यास त्याच्याविषयी आपण चर्चा करू. सो सगळ्यांनी कमेंट करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब वगैरे करा. Thank you so much.